A B C D E F G. A B C D E F G. I J K L M N O P. I J K L M N O P. Q R S T U V W. Q R S T U V W. X Y Z. X Y Z.
सर्व गावकरी कदमापूर तसेच शिक्षकवृंद, मुख्याध्यापक व सर्वांच्या सहकार्यातून आपल्या कदमापूर गावातील शाळेमध्ये कदमापूर ते जर्मनी एक्सप्रेस ही चित्र आपल्या भिंतीवर साकारण्यात आलं, जेणेकरून विद्यार्थ्यांना जर्मनी आणि म्हणजे दुसऱ्या भाषेबद्दल, परदेशी भाषाबद्दल, विदेशी भाषाबद्दल ज्ञान असावं, त्या भाषेबद्दल आदर असावा आणि त्याच्यातून विद्यार्थ्यांना एक भाषेचं महत्त्व समजलं पाहिजे, भाषेचा आदर असला पाहिजे. असं प्रशंसनीय कार्य आमच्या गावातील शिक्षक कोलदे सरांच्या माध्यमातून आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम चालू आहे आणि या शाळेमधून विद्यार्थ्यांचा हा विषय जो आहे हा खूप आकर्षणाचा बनलेला आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांकडून सर्व शिक्षकवृंदांचे तसेच मुख्याध्यापकांचे खूप खूप मनापासून आभार मानतो.
NULL null, null means शून्य. EINS eins, eins means one. ZWAI zwei means two. DREI drei, drei means three. VIER vier, vier means four. FUNF fünf means five. SECHS sechs, sechs means six. SIEBEN sieben means seven. S S नाही ACHT acht, acht means eight. NEUN neun, neun means नऊ.
Zehn, zehn म्हणजे 10. Elf, elf म्हणजे 11. Zwölf, 12 म्हणजे 12. Dreizehn म्हणजे 13. Vierzehn म्हणजे 15. Fünfzehn म्हणजे 15. Sechzehn म्हणजे 16. Siebzehn म्हणजे 17. Achtzehn म्हणजे 18. Neunzehn म्हणजे 19.
Ich bin Myra. Ich wohne in Kadmapur. Ich bin Studentin. Ich komme aus Akola. Ich bin 9 Jahre alt. Mein Hobby is Cricket spielen.
समस्त गावकरी कदमापूर, ग्रामपंचायत कदमापूर, शिक्षकवृंद तसेच मुख्याध्यापक यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आमच्या कदमापूर शाळेमध्ये भिंतीवर कदमापूर ते जर्मनी एक्सप्रेस हे चित्र रेखाटण्यात आलं व सर्वांच्या सहकार्यातून या विद्यार्थ्यांना परकीय भाषेचं, विदेशी भाषेचं ज्ञान असावं, आपल्या भाषेबद्दल तसेच परकीय भाषेबद्दल एक आदर असावा, यासाठी आमच्या गावातील कदमापूर येथील कोगदे सरांच्या माध्यमातून हे आमच्या शाळेमध्ये चालू असलेलं काम खूप प्रशंसनीय आहे. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांमध्ये या भाषेबद्दल आकर्षण निर्माण होऊन आमच्या गावकऱ्यांसाठी ही अभिमानाची बाब आहे. त्याबद्दल मी कदमापूर गावच्या वतीनं सर्व शिक्षकवृंदाचे तसेच मुख्याध्यापकांचे खूप खूप आभार मानतो.